नमस्कार. देशमुखांच्या घरी पूजा असते म्हणून जीवा हा बाहेर आलेला असतो. तो विचार करतो, आज घरी पूजा आहे तर नंदिनीसाठी एक छानपैकी साडी घेऊन जाऊया. म्हणून तो नंदिनीसाठी एक छान साडी घेतो आणि घरी येतो आणि नंदिनीला म्हणतो, नंदिनी हे घे, हे तुझ्यासाठी खास गिफ्ट आणलं आहे मी. नंदिनी उघडून बघते तर त्यात साडी असते, कारण नंदिनीला साडी आवडत असते. नंदिनी ती साडी बघते आणि तिला खूपच ती आवडते आणि जीवाला म्हणते, thank you, thank you so much जीवा, खरंच खूप छान साडी आहे, तुमची चॉईस खूप भारी आहे. तेव्हा जीवा म्हणतो, जा ही पटकन नेसून ये. तेव्हा नंदिनी म्हणते, आता लगेच नेसून येते. तेव्हा मालिनी म्हणते, हो हो खूपच छान साडी आहे, जा पटकन नेसून ये, म्हणजे पूजेला हीच साडी नेसून बसता येईल. तेव्हा पार्थ आणि काव्या त्यांच्याकडे बघत राहतात. काव्याचा नुसता जळफळाट होत असतो, ती रागाने जीवाकडे बघत असते. आता नंदिनी ती साडी नेसायला जाते आणि थोड्या वेळाने ती साडी नेसून येते. आता नेसून आल्यावर ती साडी नंदिनीला खूपच छान दिसत असते आणि साडीत नंदिनी खूप छान दिसत असते. आता नंदिनी आल्याबरोबर जीवा उठून उभा राहतो आणि नंदिनीकडे बघतच राहतो. ते बघून काव्याला अजून राग येत असतो. ती रागाने काव्या जीवाकडे बघत असते. पार्थसुद्धा नंदिनीकडे एक टक बघत राहतो. तर आता मालिनी विक्रम नंदिनीला म्हणतात, बाळा खूप छान दिसतेस तू. आता ती साडी बघून रम्या मुद्दाम म्हणते, वा काय छान साडी आणली आहे जीवाने आपल्या बायकोसाठी, काय चॉईस आहे जीवाची, खूप छान. पार्थ तू काही नाही आणलंस तुझ्या बायकोसाठी? तेव्हा आता पार्थ रागाने रम्याकडे बघतो. तेव्हा मालिनी म्हणते, असू दे, पार्थसुद्धा आणेल त्याच्या बायकोसाठी, जीवाने आणलं त्याच्या बायकोसाठी म्हणून पार्थने आणलंच पाहिजे असं काही नाही आहे रम्या, कळलं ना? तो मुद्दाम आता भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा रम्या म्हणते, अगं मामी असं काय करतेस तू, मी असं सहजच विचारलं, जीवाने आणलं बायकोला म्हणून पार्थ तू नाही का आणलंस, असं सहज मी विचारलं, तू काय एवढी रागवतेस ग मामी? तेव्हा मालिनी म्हणते, तू कोणत्या इंटेन्शनने बोलतेस ना रम्या, हे सगळं मला समजतंय, त्यामुळे तू काही बोलूच नकोस. तेव्हा वसू म्हणते, अगं मालिनी जरा शांत हो, अगं रम्या सहजच असं म्हणाली, आता जीवाने कसं आणलं आपल्या बायकोसाठी तसं पार्थने का नाही आणलं असं ती सहज विचारलं तिने, तर तुला काय एवढा राग आला? तेव्हा लगेच विक्रम म्हणतो, जाऊ दे तो विषय, आता आज आपल्या घरी पूजा आहे ना, मग कोणीही असं भांडू नका. आता काव्याला खूपच राग येतो. काव्या ही पूजा सोडून तिथून निघून जाते. आता सर्वजण काव्याकडे बघत राहतात. पार्थला सुद्धा समजतं की काव्याला राग आला आहे आणि पार्थ सुद्धा तिथून निघून जातो. आता जीवा आणि नंदिनी हे पूजेला बसतात. तर आता गुरुजी हे पूजा सांगत असतात आणि जीवा आणि नंदिनी तसं करत असतात. आता जीवा आणि नंदिनीला एकत्र बघून काव्याचा खूपच जळफळाट होत असतो, तिला खूप राग येत असतो. तर मालिनी आणि विक्रमसुद्धा खुश असतात, कारण जीवा आणि नंदिनी पूजेला बसलेले असतात. तर इकडे काव्या रूममध्ये येते आणि आदळआपट करत असते, सगळं फेकून देत असते आणि म्हणते जीवा असा कसा वागू शकतो, जीवा का असा वागतोय, तो असं का मुद्दाम करतोय, मला तर जीवाशी लग्न करायचं आहे, मला आणि जीवाला एकत्र यायचं आहे, मग जीवा असं का करतोय? आता काव्याला हे काही समजत नसतं, ती नुसती चिडचिड करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.